ही इलेक्शन म्हणजे वन वे आहे धाराशिवमध्ये, कारण 19ला सुद्धा ते पार्सल मीच दिलेलं होतं आपल्याला, अगदी हट्टानं दिलं होतं. पण 2019 ते 2024 पर्यंत खासदार म्हणून एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, जिल्ह्यासाठी काम करण्याची एक संधी असते. केंद्रातल्या हजारो कोटीच्या योजना जे केंद्र शासनानं संपूर्ण भारतभर दिलेले आहेत, त्याच्यातली मी प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी बोललेलो आहे, प्रत्येक वेळेस त्यांना तुमच्या माध्यमातून चॅलेंज दिलेलं आहे. एक अशी मोठी योजना माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी केंद्राची त्यांनी आणली का? आणली असेल दाखवावी, मी माझे शब्द माघारी घेतो. एक योजना, एक सिंगल योजना. आणि म्हणून अशा पद्धतीचा म्हणजे बेरोजगार एक माणूस म्हणून मी बेरोजगारच म्हणेन मी त्याला, की त्याला एक काहीतरी चांगलं काम करेल, होतकुरा आहे, तरुण आहे, पण सगळ्यांना सगळ्यात अपयशी खासदार महाराष्ट्रातला कुठला असेल तर हा धाराशिव जिल्ह्याचा असेल. आणि ती कुठला तरी बॅकलॉग तुम्ही बघितला असेल, मंत्रिपदाची माळ माझ्या गळ्यात पडल्यानंतर गेल्या 1.75 वर्षामध्ये ह्या ठिकाणचा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढायचं काम मी केलेलं आहे. मला वाटतं हे अतिशयोक्ती नाही.